नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन जिल्ह्यामध्ये आधार केंद्राच्या रिक्त जागासाठी जाहीरनामा निघालेला आहे, त्याची परिपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये आधार सेवा केंद्रासाठी किती जागा शिल्लक आहेत आणि ते कुठल्या मंडळामध्ये शिल्लक आहेत सर्व माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कुठले आहेत, नियम अटी काय काय आहेत, हे सर्व माहिती घेणार आहोत मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, यामध्ये आपली जर निवड झाली तर आपल्याला पूर्ण संच फ्रीमध्ये मिळणार आहे. फ्री म्हणण्यापेक्षा डिपॉझिट वगैरे असणार आहे मित्रांनो, ते रिफंडेबल असणार आहे, पण आपल्याला पूर्ण संच यामार्फत आपल्याला मिळणार आहे. तर आपण वेळ न घालवता आपण पाहूया मित्रांनो कुठे आपल्याला अर्ज करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगल ओपन करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करा. मित्रांनो काय करायचं आहे, गुगल ओपन करून घ्यायचं आहे. गुगलमध्ये काय करायचं आहे, buldhana.nic.in हे वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे. बुलढाणाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर आपण नोटीस बोर्डवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल notification regarding vacant Aadhaar centre process in Buldhana district. यामध्ये मित्रांनो आपण मराठी सुद्धा या ठिकाणी करू शकता. त्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला ॲड बघून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हेकंट ज्या ठिकाणी जागा आहेत ते बघण्यासाठी याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्यानंतर या ठिकाणी आपल्याला फाईल जो दिसतोय PDF file, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे फाईल ओपन होईल. यामध्ये जाहीरनामा पाहायला मिळेल. बुलढाणा जिल्ह्यातील रिक्त असलेल्या 44 महसूल मंडळ तसेच बुलढाणा शहर असे एकूण 45 आधार किट वाटप करायचे असून त्याकरिता इच्छुक महाऑनलाईनचे आपले सरकार सेवा केंद्र चालक यांच्याकडून अर्ज मागवण्यात येत आहे. त्याबाबतची वेळापत्रक, प्रस्तावित ठिकाणाची माहिती, आधार सेवा केंद्राकरिता अर्जाचा नमुना व अटी शर्ती खालीलप्रमाणे आहे. तर यामध्ये आपल्याला पूर्ण माहिती मिळेल मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल महत्त्वाचा जो तारीख आहे, अर्ज स्वीकृतीची तारीख कधी आहे मित्रांनो, अर्ज स्वीकारण्याचा तारीख कधीपासून ते कधीपर्यंत ते पाहूया. 30 जुलैपासून ते 13 ऑगस्टपर्यंत. या ठिकाणी आपण पाहू शकता 30 जुलैपासून ते 13 ऑगस्टपर्यंत कार्यालयीन दिवशी कार्यालयीन वेळेमध्ये आपला अर्ज कुठे जमा करायचा आहे, जिल्हाधिकारी कार्यालय, सेतू विभाग, बुलढाणा या ठिकाणी अर्ज जमा करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर खाली रिक्त ज्या महसूल मंडळ आहेत त्यामधील हे तालुके आहेत बुलढाणा, चिखली, दे राजा, मेहकर, लोणार, सिंदखेड राजा, मलकापूर, मोताळा, नांदुरा, खामगाव, शेगाव, जळगाव, संग्रामपूर अशा हे महसूल मंडळ आहेत मित्रांनो. 13 महसूल मंडळ आहेत आणि संख्या किती आहे ती या ठिकाणी पाहू शकता. बुलढाणासाठी 3 आहे, चिखलीसाठी 6, दे राजासाठी 3, मेहकरसाठी 5, लोणारसाठी 3, सिंदखेड राजासाठी 3, मलकापूरसाठी 3, मोताळासाठी 4, नांदुरासाठी 2, त्यानंतर खामगावसाठी 7, खामगावसाठी 7 आहे बरं का मित्रांनो, शेगावसाठी 3, जळगावसाठी 2, संग्रामपूरसाठी 1 आहे. अशी एकूण 45 जागा आहेत आणि त्यातील हे महसूल मंडळ आपण महसूल मंडळ एकदा वाचून घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो आपण खाली आल्यानंतर आपल्याला जो अर्ज आहे त्याचा नमुना या ठिकाणी पाहायला मिळेल. ह्या अर्जामध्ये आपल्या या ठिकाणी फोटो लावायचा आहे, त्यानंतर मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. अर्जदार दिव्यांग आहे का, असेल तर होय करा, अन्यथा नाही करा. दिव्यांग असेल तर प्रमाणपत्र जोडणं अनिवार्य आहे. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राचे संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. तालुका, त्यानंतर ग्रामपंचायत, गावाचे नाव, अर्ज सादर करत असलेल्या महसूल मंडळाचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राचे किओस्क ID 20 अंकी टाकायचं आहे. CSC केंद्र चालकांसाठी नाही, फक्त महाऑनलाईनची ID ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठीच हे असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर आधार क्रमांक, पॅन क्रमांक, त्यानंतर केंद्राचे अक्षांश रेखांश, त्यानंतर ईमेल ID, त्यानंतर यासाठी शिक्षण किमान 12वी किंवा त्याच्या पुढे होणं आवश्यक आहे, त्याची आपल्याला प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर अर्जाचे संगणकीय प्रमाणपत्र CCC किंवा MSCIT, त्यानंतर NSCITचा जो प्रमाणपत्र आहे सुपरवायझरचा त्याचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेतू केंद्राचे मागील 1 वर्षाचे G2C व्यवहार ह्यामध्ये टाकायचे आहे, संख्या टाकायची आहे. त्यानंतर अर्जदारासोबत जोडायचे कागदपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर अर्जासोबत जोडायचे कागदपत्र यामध्ये आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, केंद्र चालकाचे किंवा ऑपरेटरचे NSCIT supervisor प्रमाणपत्र, शैक्षणिक गुणवत्ता प्रमाणपत्र किमान 12वी पाहिजे बरं का मित्रांनो, किंवा उच्च शिक्षित असणं आवश्यक आहे. त्यानंतर पाचवं संगणकीय प्रमाणपत्र, त्यानंतर उमेदवार दिव्यांग असल्यास त्याचा प्रमाणपत्र, त्यानंतर आधार संच चालवण्याचा अनुभव असल्यास प्रमाणपत्र, त्यानंतर महसूल मंडळाअंतर्गत येणाऱ्या गावाचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र. आपण या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी हे जे महसूल मंडळ आहेत या मंडळाअंतर्गत जे देखील गावं येतात त्या गावामध्ये जर आपण राहत असाल तर आपण अर्ज करू शकता. या महसूल मंडळातील कुठल्याही गावासाठी आपण अर्ज करू शकता मित्रांनो. समजा आता चिखली महसूल मंडळ आहे आणि या महसूल मंडळातील जे गावं असतील आपले सरकार सेवा केंद्र चालक यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो <clears throat> या ठिकाणी दिनांक आणि ठिकाण टाकायचं आहे, अर्जदाराचे नाव आणि स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर हे सोबत जोडायचे कागदपत्रे आहे मित्रांनो. त्यानंतर आधार ऑपरेटरची नेमणूक केल्यास सादर करायचे कागदपत्र या ठिकाणी आपण पाहू शकता. समजा आपण जर ऑपरेटर नेमणूक करत असाल तर त्याच्याकडून किमान 1 वर्ष आपल्याकडे काम करणार असल्याचा करार करून घ्यायचा आहे मित्रांनो.
त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर MSIT प्रमाणपत्र, जन्म नोंदणी प्रमाणपत्र अथवा शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक गुणवत्ता प्रमाणपत्र, त्याचा पण किमान 12वी पाहिजे, त्यानंतर MSIT प्रमाणपत्र. हे ऑपरेटर जर आपण नेमत असाल तर त्याच्याकडून हे सर्व कागदपत्र घ्यायचे आहे. मित्रांनो, त्यापूर्वी जर आपण आपले सरकार सेवा केंद्र, CSC केंद्र, त्यानंतर बँक BC, त्यानंतर आपण DG पे किंवा आपण ऑनलाईन पैसे विड्रॉल डिपॉझिट करत असाल, अशा बिझनेसमध्ये आपण जर असाल तर आपल्याला बायोमेट्रिक डिव्हाइसची खूप गरज असते. तर आता मित्रांनो 1 जूनपासून Mantra MFS 100 हा डिव्हाइस बंद झालेला आहे आणि नवीन जो डिव्हाइस आहे Mantra MFS 110 ही डिव्हाइस चालू झालेली आहे. मित्रांनो, हे कंपल्सरी आहे. आता आपल्याला कोणत्याही शासकीय योजना चालवायची असतील किंवा बायोमेट्रिकने कोणतंही काम आपण जर करत असाल तर हा डिव्हाइस कंपल्सरी आहे. तर आपण हा डिव्हाइस खरेदी करण्यासाठी खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी आपण खरेदी करू शकता. कारण मी सिलेक्टेड डिव्हाइसेस जे ट्रस्टेड आहेत, चांगले आहेत, आपल्याला फसवणूक होणार नाही याची काळजी घेऊन खाली लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन आपण Mantra MFS 110 L1 device आपण खरेदी करू शकता, आपण आपल्या केंद्रासाठी वापरू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो अटी व शर्ती, ह्या ज्या अटी व शर्ती आहेत आपल्याला काय करायचं आहे एकदा पूर्णपणे व्यवस्थित वाचून घ्या. ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळून जाईल, त्याच्यावरती क्लिक करून ही पूर्ण एकदा माहिती परत एकदा वाचा. तुम्ही व्यवस्थित वाचून यामध्ये ज्या काही नियम अटी आहेत एकदा लक्षात घ्या. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता यासाठी फिक्स डिपॉझिट या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, हे आधार संच घेण्यासाठी आपल्याला महा IT ला 50,000ची बँक गॅरंटी द्यावी लागेल मित्रांनो, 50,000 रुपयाची, आणि ते रिफंडेबल असू शकेल. आपल्याला ज्यावेळी तुम्ही किट माघारी द्याल, आपल्याला केंद्र नको असेल तर आपण ते डिपॉझिट रक्कम रिफंड करून घेऊ शकता. त्यानंतर पूर्ण व्यवस्थित एकदा वाचायचं आहे. वाचून झाल्यानंतर हे पूर्ण पहा किती आहेत, एकदम 23 अटी आहेत. आणि दुसरं जे महत्त्वाचं आहे मित्रांनो, 30 जुलैपासून ते 13 ऑगस्ट शासकीय सुट्टी वगळता या तारखेमध्ये आपल्याला हा जो अर्ज आहे जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा सेतू विभाग येथे जमा करायचा आहे. दुसरी गोष्ट, ईमेल तसे पोस्टाने प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, लक्षात घेणं गरजेचं आहे. परिपूर्ण एकदा व्यवस्थित वाचा, व्यवस्थित फॉर्म भरा, संबंधित सर्व कागदपत्रे व्यवस्थित जोडा, झेरॉक्स असतील तर झेरॉक्सवरती सेल्फ अटेस्टेड करा आणि नेमून दिलेल्या कालावधीमध्ये किंवा विहित कालावधीमध्ये संबंधित कार्यालयामध्ये आपण जमा करू शकता मित्रांनो. मित्रांनो, याचप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्र किंवा आधार सेवा केंद्र याच्या जर जाहिराती निघाल्यानंतर त्याची माहिती आपल्याला हवी असेल तर त्यासाठी काय करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेलवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघेल त्यावेळी लगेच तो माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अवश्य लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.